सिंह राशी दोन हजार पंचवीस तयार रहा, आयुष्यातील नवीन अध्याय सुरू होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस हे वर्ष सिंह राशीच्या जीवनात महत्त्वाचा वळण बिंदू ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या साडेसातीची सुरुवात होणार असल्यामुळे या राशीच्या लोकांना नवीन आव्हाने आणि संधींचा सामना करावा लागेल. हा काळ कठीण असला तरी जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी शिकण्याचा आणि प्रगतीसाठी तयारी करण्याचा असणार आहे. शनीची साडेसाती सुरुवात व कालावधी. शनीची साडेसाती म्हणजे शनी ग्रहाचा साडेसात वर्षांचा कालावधी, ज्यामध्ये शनी ग्रह तुमच्या राशीच्या आधीच्या, सध्याच्या आणि पुढील स्थानात भ्रमण करतो. सिंह राशीसाठी साडेसाती दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. साडेसातीचे टप्पे. एक. पहिला टप्पा दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस. या टप्प्यात सिंह राशीच्या जीवनात शनी त्यांच्या बाराव्या भावातून भ्रमण करेल. खर्चात वाढ होणार. आर्थिक नियोजन करणे महत्त्वाचे ठरणार आहे. मानसिक अस्थिरता जाणवेल, परंतु संयमाने निर्णय घेतल्यास फायदा होणार आहे. दोन. दुसरा टप्पा दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकतीस. शनी राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर मोठ्या जबाबदाऱ्या येणार आहेत. नोकरी किंवा व्यवसायात मोठे निर्णय घ्यावे लागतील. आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तीन. तिसरा टप्पा दोन हजार एकतीस ते दोन हजार पस्तीस. शनीचा प्रभाव कमी होईल. या टप्प्यात तुम्ही शिकलेल्या धड्यांचे सकारात्मक परिणाम दिसू लागतील. स्थिरता आणि आर्थिक उन्नती मिळेल. दोन हजार पंचवीस मधील नवीन अध्याय. शनीच्या साडेसाती बरोबरच दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीला जीवनात नवीन दिशा मिळेल. याचे स्वरूप खाली पाहणार आहोत. एक. व्यवसाय व करिअर. नवीन प्रोजेक्ट किंवा व्यवसाय सुरू करण्याच्या संधी येणार आहेत. नोकरीमध्ये उच्च पदाची बढती तुमची होणार आहे. कामामध्ये मोठी जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे. कधीकधी कामाच्या ठिकाणी संघर्ष होऊ शकतो, परंतु मेहनत आणि चिकाटीने तुम्हाला यश मिळेल. दोन. आर्थिक स्थिती. पैसे बचतीसाठी विचारपूर्वक योजना आखावी लागणार आहे. अचानक मोठ्या खर्चाचा सामना करावा लागणार आहे, त्यामुळे आर्थिक शिस्त महत्त्वाची असेल. दीर्घकालीन गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तीन. कुटुंब व नातेसंबंध. कुटुंबियांसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. गैरसमज आणि वाद टाळण्यासाठी संयमाने वागा. नातेसंबंध मजबूत करण्यासाठी संवाद महत्त्वाचा असणार आहे. चार. आरोग्य.
मानसिक आणि शारीरिक आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, योग आणि सकारात्मक दृष्टिकोनाचा अवलंब करा. पुरेशी झोप आणि संतुलित आहार घ्या. साडेसातीचा सिंह राशीवरील सकारात्मक परिणाम. एक. शनीमुळे कष्ट करण्याची ऊर्जा मिळेल. तुमच्या परिश्रमाचे फळ दीर्घकालीन यशाच्या स्वरूपात मिळेल. दोन. जीवनात संयम, शिस्त आणि जबाबदारी वाढेल. तीन. तुम्ही आत्मपरीक्षण करू शकाल, ज्यामुळे तुमची वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रगती होईल. साडेसातीचा सिंह राशीवरील नकारात्मक परिणाम. एक. तणाव, थकवा आणि मानसिक अस्थिरता जाणवेल. दोन. अचानक खर्च किंवा आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार आहे. तीन. नातेवाईक आणि मित्रांशी वाद किंवा गैरसमज निर्माण होणार आहेत. सिंह राशीसाठी दोन हजार पंचवीस मध्ये उपयुक्त उपाय. शनीचे साडेसाती प्रभाव कमी करण्यासाठी काही उपाय करता येतात. एक. शनी पूजन. शनिवारी शनिदेवाला तेलाचा अभिषेक करा. ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. दोन. दानधर्म. गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. काळ्या वस्त्रांचा किंवा लोखंडी वस्तूंचा दान केल्याने लाभ होतो. तीन. ध्यान व योग. मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा करा. योगाभ्यास नियमित करा. चार. गायत्री मंत्राचा जप. रोज सकाळी गायत्री मंत्राचा अकरा वेळा जप करा. पाच. सत्संग आणि साधना. सकारात्मक विचारांसाठी संतांचे विचार ऐका आणि वाचन करा. साधना करण्यात वेळ घालवा. दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीच्या जीवनात मोठ्या बदलांचा काळ सुरू होईल. साडेसातीमुळे सुरुवातीला काही कठीण प्रसंग येणार, पण संयम, परिश्रम आणि योग्य उपाययोजना केल्यास यश नक्कीच मिळेल. हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे आवश्यक आहे. शनी तुमची कठोर परिश्रमाची परीक्षा घेईल, परंतु त्यामुळेच जीवनात तुमचा मजबूत पाया तयार होईल आणि यशस्वी होण्याचा मार्ग मोकळा होईल आणि तुम्ही तुमचे ध्येय गाठू शकाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.